Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काही नेते पक्ष बदलण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. याच पार्श्वभूमीवर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक मोठं विधान केलं आहे. पाहूयात.
येवला विधानसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच जणांनी, 5-6 जणांनी, माणिकराव शिंदे साहेब मगाशी सांगत होते, 5 का 6 जणांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तुम्ही सगळे आधी एकत्रित बसा. मला नाही मिळालं तर चालेल, पण मी धक्का मारायला आहे, असे एकदा 5 जणांनी खोलीत बसून वचनं द्या एकमेकाला. नाही तर मला नाही मिळालं की मी तिकडं आहेच असं असेल तर आधी सांगा. त्यामुळं सगळे मिळून एकसंघ राहा. आपण पवार साहेब देतील तो आपला उमेदवार असं समजून काम करायचं आहे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला अचानक महाराष्ट्रात प्रचंड मागणी आलेली आहे. पवार साहेबांच्याकडे तुम्ही जरा 2 तास जाऊन बसलं तर तुम्हाला कळेल. परवा एक मोठा नेता आपल्या पक्षात यायची इच्छा व्यक्त करत होता. म्हटलं का, काय झालं तिकडं? होतंच की बरोबर चाललंय तुमचं तिकडं. नाही म्हटले, मतदारसंघात जरा फिरलं तर सगळे म्हणतायत तुतारी घ्या हा तुतारी, नाही तर आपलं काय खरं नाही. <laughs> तुतारी घेतल्याशिवाय महाराष्ट्रात विजयी होणार नाही आपण, असे अनेक मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटायला लागले. हीच शरद पवारांची महाराष्ट्रात ताकद आहे आणि ती ताकद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.